नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आजचा व्लॉग एकदम अनएक्सपेक्टेड आहे. म्हणजे मी खरं तर रत्नागिरीला आलो होतो एका माझ्या पर्सनल कामासाठी, मी आणि माझे फॅमिली. पण इथे रत्नागिरीमध्ये माझा दादा हा एक ख्यातनाम डॉक्टर आहे, डॉक्टर सुशांत चव्हाण. तर तो इथे बरेच वर्ष स्थायिक आहे आणि तो मला म्हणाला की जर तू रत्नागिरीत आलायस तर रत्नागिरीचा एक किल्ला रत्नदुर्ग हा पण किल्ला बघून घे. फार मोठा किल्ला नाही आहे पण तू बघून घे, म्हणजे तू ब्लॉग करतोस, त्याच्यामध्ये माहिती सांगतोस, तर तू त्याची माहिती पण सांगू शकतोस. म्हटलं ठीक आहे. मग आता सकाळी ॲक्च्युली काल संध्याकाळी आम्ही इथे पोहोचलो. आता सकाळी आम्ही जातोय. आधी आम्ही भाटी बीचला जाणार आहोत, तिथून मग रत्नदुर्गाला जवळजवळच आहे. तर पाहूया, स्टे ट्यून. तर आत्ता आपण पोहोचलोय भाटे ब्रिजला, सॉरी भाटे समुद्रावर. भाटे ब्रिज तो मगाशी आपण व्हिडिओत बघितला तो होता. हा बघा माझ्या मागे समुद्र बघा किती स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ, म्हणजे क्लीन समुद्र म्हणू शकतो आपण. आणि समोर तिथे तुम्हाला कदाचित दिसत असेल ते आहे लाईट हाऊस आणि त्याच्या मागे आपला जो रत्नदुर्ग किल्ला आहे तो आहे. तर आता तिथेही आम्ही जाणार आहोत, पण सकाळीच बीचला आलो आहे आणि बीच फिरतोय जरासा. रत्नागिरी म्हटल्यावर हे सगळं पाहणं आलंच आणि रत्नागिरीत यापेक्षाही भरपूर अजून अशी ठिकाणं आहेत फिरण्यासारखी. तर तुम्ही कधी जर रत्नागिरीला यायचा विचार केला तर मला फक्त कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला पूर्ण फिरण्याची जी आयटनरी असते ती पाठवून देईन. हां, तर आता आम्ही आलो आहे भाटे बीचच्या जवळ असलेल्या झरी विनायक मंदिरामध्ये. म्हणजे दादाने सांगितलं हे खूप पुरातन मंदिर आहे, पण आता इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, म्हणजे नवीन बांधतात कदाचित. सराउंडिंग बघू शकता तुम्ही, हे या सभामंडप आहे. मंदिर तिकडे छोटंसं आहे आणि नवीन मंदिराचं बांधकाम इथे चालू दिसतंय. म्हणजे जो सभामंडप जसा गाभारा उभारल्याचा दिसतोय तो बघा समोर. आणि हे जे मला वाटतं हे मूळ मंदिर आहे समोर दिसतंय ते. त्या मंदिरात आता आलोय, बघूया.
नमस्कार, जय शिवराय. तर आत्ताच आम्ही पोचलो आहे भगवती किल्ल्याच्या पायथ्याशी. म्हणजे हा भगवती देवीचं मंदिर आहे इथे आणि रत्नदुर्ग असं किल्ल्याचं नाव आहे. म्हणजे रत्नदुर्गाचं पूर्वीचं नाव जेव्हा बहमनी कालात जेव्हा बांधला गेला त्याची काही मला एवढी आयडिया नाही आहे, पण हा किल्ला जो बांधला गेला तो बहमनी कालात बांधला गेला आणि आपल्या महाराजांच्या आधी तिथे आदिलशाही होती, कारण की हे सगळं राज्य आदिलशाहीचंच होतं. त्यानंतर महाराजांनी जेव्हा कोकण म्हणजे जिंकायला सुरुवात केली दक्षिण दिग्विजय 1670 साली, तेव्हा महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि याचं नामकरण केलं रत्नदुर्ग. आता किल्ल्यावरती काय काय आहे ते मला पण नाही माहिती आहे, पण सुरुवातीलाच मंदिर आहे. तुम्ही किल्ल्याचा परिसर बघू शकता. हा बघा, हा सर्व किल्ल्याचा परिसर आहे. हे नवीन बांधकाम वाटतंय आणि आपल्याला एंट्री इथून आहे, त्यामुळे स्टेट येऊन. हे बघा, तर हे किल्ल्याचं मुख्यद्वार आहे. आता इथून वरती जायचं आहे. आधी मला वाटतं मंदिर आहे आणि मग पुढे किल्ला असेल. तर समोर तुम्ही पाहू शकताय, हे आहे देवी भगवती मंदिर, श्री देवी भगवती मंदिर, किल्ले रत्नागिरी. म्हणजे किल्ल्यावरचं हे मंदिर आहे. इथे आपल्याला दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांची मूर्ती पाहायला मिळेल. तर ही मूर्ती इथे का असण्याचं कारण, कारण की दर्यासारंग कान्होजी आंग्रे हे आपल्या म्हणजे आपल्या स्वराज्याच्या नौसेनेचे प्रमुख होते, त्यामुळे त्यांची इथे मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळू शकते. नौसेनेच्या दृष्टीने हा महत्त्वाचा किल्ला होता, त्यामुळे आपल्याला इकडची जी माहिती मिळते ती आपण फिरून पाहू. ओके.
किल्ला असा बघायचा आहे.
हा असा याच्यावरून जाऊ शकता तुम्ही सर.
ही बघा, ही किल्ल्याची तटबंदी आहे आता, आणि आपल्याला किल्ला हा तटबंदीवरून बघायचा. हा बघा, आपला भगवा कसा दिमाखात फडकतोय. आणि हा आहे रत्नागिरी बंदराचा परिसर.
पूर्वीच्या काळी याला फार महत्त्व होतं. हे महत्त्वाचं व्यापारी केंद्र असावं कदाचित. आपल्या कोकणात आहे ना, कोकणातला जो समुद्र किनारा आहे तो खूप अनइवन आहे. अनइवन म्हणजे त्याला मध्ये खूप खूप खाच खळगे आहेत. त्यामुळे कसं होतं की तिथे बंदरं बांधणं हे सोपं बनून जातं. म्हणजे बंदर बांधण्यासाठी ही गोष्ट खूप उपयुक्त ठरते. मंदिराचं फुटेज आतून घेता नाही आलं आहे, कारण की तिथे कॅमेराला बंदी होती आणि आपण हे सगळे नियम मानतोच, तुम्हाला माहिती आहे. ह्याच्यामध्ये आपण कधी मंदिराचे नियम तोडत नाहीत. हे पहा, आता एक समोर हा बुरुज आलेला आहे, ह्याचं नाव आहे रेडे बुरुज. ही माहिती मी तुम्हाला फक्त याच आधारावर सांगू शकतो, कारण की <laughs> इथे कोणी गाईड नाही आहे. हा आहे रेडे बुरुज आणि हे मेमोरियल वाटतंय. तर ह्याच्यावरती काय लिहिलंय हे कदाचित कॅमेऱ्यात कॅप्चर होणार नाही आणि हे वाचतासुद्धा येत नाही आहे, कारण की हे फारच खूप म्हणजे फारच त्याचा उडालेला आहे, त्यामुळे वाचता येत नाही आहे. पण दिस is a memorial. तर या रेडे बुरुजाचं महत्त्व मला असं वाटतं की हे तोफेसाठी असावं, कारण की इथे आपल्याला खिडक्या दिसत आहेत. 1 2 3 या खिडक्या दिसत आहेत. हां, हा कन्फर्म तोफेसाठीचाच बुरुज आहे, कारण की इथून डायरेक्ट आपल्याला संपूर्ण समुद्र दिसतोय. समोर पहा, संपूर्ण समुद्र. म्हणजे समजा शत्रू कुठलाही अनआयडेंटिफाय शत्रू आला तर इथून पहिली तोफ लागली की तिथेच त्याचा खात्मा. आपण तटबंदीच्या बाजूने फिरतोय. तशी अवस्था किल्ल्याची बऱ्यापैकी आहे. आता ही म्हणजे आता हे जे तटबंदी आणि बुरुज आहेत हे कुठल्या काळातले आहेत सांगता येणार नाही, पण नॉर्मली असं वाटतंय की चांगल्या पद्धतीत शाबूत आहेत जे बुरुज आपण बघतोय आणि जे तटबंदी बघतोय. बाकी किल्ल्यावर जो बालेकिल्ला वगैरे आहे तो तर नष्टच झाला असेल कदाचित. मुळात या किल्ल्याचं उद्दिष्ट असं होतं की समुद्रातून येणाऱ्या प्रत्येक जहाजावर लक्ष ठेवणे, समुद्राच्या सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवणे. त्यामुळे इथलं फार असं इथे कुठली लढाई झाली असावी असं माझ्या तरी वाचण्यात नाही आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा.
तर आता हा बघा, हा मारक्या बुरुज या बुरुजाचं नाव आहे. नावावरून तरी मला वाटतंय इथे एखादी तोफ असावी. तोफेचे अवशेष तर दिसत नाही आहेत, पण मारक्या का म्हटलंय हे नावावरून असं आपण साधारण अंदाज लावू शकतो. आता झाडी वाढल्यामुळे समुद्राचा पूर्ण व्ह्यू नाही आहे, पण शिवकाळात ही झाडी नसावी आणि संपूर्ण क्लिअर व्ह्यू असावा. आणि हा मला वाटतं पूर्ण फ्रंटचा व्ह्यू आहे, कारण की तुम्ही या बाजूला पहा, इथे पण कुठला आपल्या गडाचा टोक दिसत नाही आहे. आणि इथून तर आपण चालत आलो, म्हणजे या रस्त्याने चालत आलो तर ते पूर्ण कर्व करूनच आलो. म्हणजे हा सगळ्यात पहिला फ्रंट आहे समुद्राच्या दिशेने आणि म्हणूनच त्याचं नाव असेल मारक्या बुरुज. कातळ बघा, आपल्याला समुद्रात कातळ दिसतंय. कातळ म्हणजे दगड, त्याला कातळ म्हणतात कोकणात. मोठा दगड असतो अखंड. हा सुद्धा एक बुरुज आहे आणि फार चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेला दिसतोय. हे पहा, हा बुरुज आहे. इथून पुढे समुद्राचा आपल्याला डायरेक्ट ॲक्सेस. या बुरुजाचं नाव आहे वेताळ बुरुज. इथे 4 खिडक्या आहेत. इथेही तोफा असाव्यात कदाचित. इथे या बाजूला संपूर्ण डायरेक्ट समुद्र दिसतो आणि इथल्या बाजूंना जमिनीचा प्रदेश दिसतो. हे पहा, हे जमिनीचा प्रदेश संपूर्ण दिसतो. म्हणजे कदाचित हा मुख्य बुरुज असावा पूर्ण एरियावर नजर ठेवण्यासाठी. आता मी कदाचित तुम्हाला दाखवतोय कॅमेऱ्याच्या साहाय्याने, पाहू शकता तुम्ही. या बुरुजाचं नाव आहे वेताळ बुरुज. अजून एक बुरुजाच्या इथे आपण आलेलो आहोत. हा आहे टेळक्या बुरुज. ही नावं दिलेली असायची पूर्वी, म्हणजे स्थानिक भाषांमधली ही सगळी नावं आहेत. आतापर्यंत आपण 6 बुरुज पाहिले आणि मला वाटतं अजून 2 बुरुज आहेत पुढे. हे बघा, इथून आपल्याला जो व्ह्यू दिसतो तो अशा प्रकारे आहे. म्हणजे इथून तुम्हाला समोरचं दीपस्तंभ कदाचित दिसत असेल, आजच्या भाषेतलं लाईट हाऊस. आणि हे आजच्या भाषेतलंच लाईट हाऊस आहे, आजच्या जमान्यातलंच लाईट हाऊस आहे. हा बघा, हा आहे पुढचा बुरुज, वाघ्या बुरुज.
हे बुरुज फार जवळजवळ आहेत. किल्ला फार मोठा नसल्या कारणाने बुरुजसुद्धा फार जवळजवळ आहेत. पण ह्यामुळेच काय होतं की यामुळे सुरक्षेत प्रचंड वाढ होते. म्हणजे समजा एखादी गोष्ट या बुरुजावरून चुकली तर त्या समोरच्या बुरुजावरून तरी ती दिसणार, किंवा त्या बुरुजावरून चुकली तर या बुरुजावरून दिसणार. आणि फार जवळ असल्यामुळे, म्हणजे अगदीच बाजूबाजूला असल्यामुळे किल्ले आणि हे आपले बुरुज लगेच कम्युनिकेशन एस्टॅब्लिश होऊ शकतं. फार सुंदर. समोर आता आपण भगवती मंदिराच्या दिशेने आलो आहे पुन्हा. म्हणजे किल्ल्याला आपण एक फेरी मारली, एक प्रदक्षिणाच झाली आहे जणू किल्ल्याला आणि मंदिराला सुद्धा. आणि आपण आता किल्ल्याच्या शेवटाकडे आलेलो आहोत. या बुरुजाचं नाव आहे गणेश बुरुज. फार एकदम छोटा कॉम्पॅक्ट किल्ला, फक्त तटबंदीचा किल्ला. जिथे मेजर काम असणार होतं की नजर ठेवायची. हे बघा आमचे नवीन कॅमेरामन बसलेत. तुम्ही माझ्या सगळ्या रील बघता, ते हे शूट करतात आता. पण आता आलो आहे गणेश मंदिर, गणेश बुरुजाच्या इथे. आणि हा शेवटचा बुरुज. हे बघा, ही इथून घळी पण दिसते आपल्याला. या घळीचा काय उपयोग होतो हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आमच्या गाईड दादांनी पण सांगितलं आहे. तो काय उपयोग होतो ते तुम्ही सांगा. हे बघा, इथून सरळ आपली गाडी दिसते, म्हणजे आपण शेवटच्याच बुरुजावर आहोत. तर इथली माहिती अशी सांगते की रत्नागिरीचा किल्ला रत्नदुर्ग, रत्नगड किंवा भगवतीचा किल्ला अशी याची नावं आहेत. घोड्याच्या नाळासारखी या किल्ल्याची आकारणी आहे. अंदाजे 1300 मीटर लांब आणि 1000 मीटर रुंद असा हा किल्ला आहे. भगवती देवीचं मंदिर ज्या भागात आहे, समुद्राच्या पातळीत एक कडेची गुहा पण आहे. म्हणजे त्या गुहेत आता आपल्याला जाता येणार नाही, कारण की बोट नाही आपल्याकडे. आणि नाल्याच्या आकाराच्या मधोमध दीपस्तंभ उभारलेले आहे. त्या दीपस्तंभामुळे 15 किलोमीटर परिसरातील बोटींना मार्गदर्शन मिळतं. या किल्ल्याची उभारणी बहमनी काळात झाली, जसं मी बोललो. नंतर किल्ला आदिलशाहीकडे होता. सन 1670 साली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली आला. 1600 नंतर 1710 ते 1755 या काळात हा किल्ला आपल्या आंग्रे घराण्याच्या ताब्यात होता. त्यानंतर 1810पर्यंत किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. 1810पर्यंत किल्ला पेशव्यांकडे होता. आणि म्हणजे सदाशिवराव भाऊंचा जो तोतया म्हणून आला होता आपल्या पुण्याला, त्याला नाना फडणवीसांनी इथेच किल्ल्यात डांबून ठेवलं होतं. नंतर 1857च्या उठावापूर्वी झाशीची राणीसुद्धा इथे आल्या, त्यांनी देवीचं दर्शन घेतलं आणि मग त्यांनी तो उठाव केला. ही अशी माहिती या किल्ल्याची. तर आता आपण निघतोय किल्ल्यावरून. ही एक्झिट.
इथूनच आपण वरती आलो होतो आणि हा समोरचा परिसर. हा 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 तर हा होता आपल्या किल्ल्याचा व्लॉग. एक छोटासाच किल्ला होता रत्नागिरीला आणि एकदम <laughs> अनएक्सपेक्टेड होता की मी रत्नागिरीत येईन आणि मला हा किल्ला पाहायला मिळेल. किल्ला फार सुंदर आहे, सुस्थितीत ठेवलेला आहे. म्हणजे बालेकिल्ला जरी पडला असला तरी त्याचे बुरुज हे सगळे सुस्थितीत आहेत, त्यामुळे मला फार छान वाटलं. आणि किल्ल्याचा परिसर जो आहे तो सुद्धा फार छान आहे. तुम्हाला किल्ला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा. धन्यवाद.